Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव नगर मनमाड महामार्गावर भीषण अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारातील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर आज गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक यू पी पंधरा डी टी एक्केचाळीस शून्य दोन हा येवला दिशेने कोपरगावकडे जात असताना त्याच दिशेने जाणारी दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी यू पंधरा नव्वद ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात ट्रकच्या मागील चाकाखाली गेली. या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटली नाही. अंदाजे वय पंचेचाळीस वर्ष असून त्याचे नाव व पत्ता समजू शकला नाही. मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलविण्यात आलाय. या अपघाताची नोंद कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात करण्यात येत असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना शेख, कोपरगाव.